श्रोते हो नमस्कार, मी अंकिता. श्रोते हो, 2024 हे वर्ष सुरू झाल्यापासूनच सगळ्यांना ज्याचे वेध लागले होते त्या क्रीडा विश्वात सगळ्यात प्रतिष्ठेच्या मानल्या जाणाऱ्या ऑलिम्पिक स्पर्धेचा दिमाखदार उद्घाटन सोहळा आज पॅरिसमध्ये रंगणार आहे. भारताकडून 117 क्रीडापटूंचा चमू या स्पर्धेत सहभागी झालाय आणि हे क्रीडापटू 69 वेगवेगळ्या स्पर्धांमध्ये पदकाच्या शर्यतीत उतरणार आहेत. यंदा कोणाकोणाला पदकांनी गौरवलं जाणार, देशाचा तिरंगा कोण कोण उंचावणार, कोण कोण नवा इतिहास रचणार, या सगळ्याची उत्सुकता आपल्या मनात आहेच. संपूर्ण देशाच्या कोट्यावधी शुभेच्छा या क्रीडापटूंसोबत आहेत आणि त्याचवेळी मनात घोळतायत अशी काही नावं ज्यांनी ऑलिम्पिक स्पर्धांमध्ये भारताचं नाव आभाळा एवढं केलं, हो ना? त्यातलंच एक अतिशय महत्त्वाचं नाव म्हणजे 2008च्या बीजिंग ऑलिम्पिकमध्ये 10 मीटर एअर रायफल प्रकारात भारताला पहिलं वहिलं वैयक्तिक सुवर्णपदक मिळवून देणारे अभिनव बिंद्रा, ज्यांना नुकतंच अत्यंत मानाच्या ऑलिम्पिक ऑर्डर पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. श्रोते हो, या यादीतली आणखी कोणती नावं आठवतात तुम्हाला? कर्णम मल्लेश्वरी, आपल्या मराठी मातीतले खाशाबा जाधव, मेजर ध्यानचंद. सन 1900 पासून 2024 पर्यंत भारताच्या ऑलिम्पिकच्या प्रवासातल्या या अतिशय महत्त्वाच्या व्यक्ती. आणि हाच अतिशय रंजक, गौरवपूर्ण आणि वेगवान प्रवास आज आपण जाणून घेणार आहोत. गोष्ट भारताच्या ऑलिम्पिक प्रवासाची. श्रोते हो, मगाशी आपण इतकी नावं घेतली, पण नॉर्मन प्रिचर्ड हे नाव ऐकून काही क्लिक होतंय? या नामावलीची सुरुवात ज्यांनी करून दिली ते नॉर्मन प्रिचर्ड. कोलकात्याचा जन्म असलेल्या आणि अनेक वर्ष भारतात राहिलेल्या प्रिचर्ड यांनी सन 1900 मध्ये झालेल्या पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेत भारताचं एक हाती प्रतिनिधित्व करत 2 रौप्य पदकांना गवसणी घातली. 200 मीटर धावणं आणि 200 मीटर अडथळ्यांची शर्यत. आता त्यांना ब्रिटिश म्हणायचं की भारतीय याबद्दल ऑलिम्पिक इतिहासकारांमध्ये मतभेद आहेत खरे, पण भारताच्या ऑलिम्पिक प्रवासाची गोष्ट नॉर्मन प्रिचर्डशिवाय पूर्ण होऊच शकत नाही, हेही तितकंच खरं.
भारतानं पहिल्यांदा विविध क्रीडा प्रकारांसाठी 5 क्रीडापटूंचा चमू ऑलिम्पिकच्या मैदानात उतरवला तो 1920च्या अँटवर्प ऑलिम्पिकमध्ये. पण त्यांना पदक मिळवण्यात मात्र अपयश आलं. पुढच्याच ऑलिम्पिकमध्ये भारतानं टेनिसच्या कोर्टवर पदार्पण केलं. त्यानंतरची 1928ची ॲम्स्टरडॅम ऑलिम्पिक स्पर्धा भारतासाठी ऐतिहासिक ठरली ती भारताच्या हॉकी संघाच्या अतुलनीय घोडदौडीची सुरुवात म्हणून. हॉकीचे जादूगार मेजर ध्यानचंद यांच्या नेतृत्वात या संघानं 29 गोल केले आणि ऑलिम्पिक स्पर्धेतलं पहिलं वहिलं सुवर्णपदक भारताला मिळवून दिलं. हीच कामगिरी 1932मध्ये लॉस एंजेलिसला आणि 1936मध्ये बर्लिनला करून भारताच्या हॉकी संघानं गोल्डन हॅट्रिक साधली आणि जगातल्या सर्वात प्रबळ हॉकी संघांपैकी एक म्हणून मानही मिळवला. आता या गोष्टीत एक मोठं स्थित्यंतर आलं. 1940 आणि 1944मध्ये दुसऱ्या महायुद्धामुळे ऑलिम्पिक स्पर्धा झाल्याच नाहीत आणि 1947मध्ये भारताला स्वातंत्र्य मिळालं. त्यामुळे पुढच्याच वर्षी झालेल्या लंडन ऑलिम्पिकमध्ये भारत पहिल्यांदाच स्वतंत्र देश म्हणून उतरला. 9 क्रीडा प्रकारांमध्ये 86 क्रीडापटूंचा चमू भारतानं लंडनला पाठवला आणि हॉकी संघानं पुन्हा एकदा आपलं निर्विवाद वर्चस्व गाजवत स्वतंत्र भारताला चौथं ऑलिम्पिक सुवर्णपदक मिळवून दिलं. भारताचा तिरंगा पहिल्यांदाच ऑलिम्पिकच्या क्रीडा संकुलात मानानं फडकला. याच ऑलिम्पिकने भारताच्या हॉकी विश्वाला दिला एक नवा स्टार, बलबीर सिंग दोसांझ. पुढच्या सलग 2 ऑलिम्पिक स्पर्धांमध्येही भारतीय संघानं आपली सुवर्ण घोडदौड कायम राखली. आता स्वातंत्र्यानंतरच्या या पहिल्या वहिल्या म्हणजेच 1948च्या लंडन ऑलिम्पिक स्पर्धेची आणखी एक खासियत अशी की भारतीय फुटबॉल संघानंही या स्पर्धेत दमदार पदार्पण केलं. लंडनच्या क्रिकलफील्ड स्टेडियमवर 17,000 प्रेक्षकांच्या उपस्थितीत या संघानं फ्रान्सच्या तगड्या संघाला शेवटपर्यंत झुंजवलं, पण त्यांना 2-1 अशी हार पत्करावी लागली. या स्पर्धेत भारताचे 8 फुटबॉलपटू अनवाणी पायांनी मैदानावर धावले होते. त्यापुढची 1952ची हेल्सिंकी ऑलिम्पिक स्पर्धाही भारतासाठी खास ठरली. हॉकी संघानं सुवर्णपदक जिंकलंच, शिवाय आपल्या मराठी मातीतले कुस्तीपटू खाशाबा जाधव यांनी कांस्य पदकाला गवसणी घातली. वैयक्तिक स्पर्धेत पदक पटकावणारे ते पहिले भारतीय ठरले. ऑलिम्पिकमध्ये भारताचं प्रतिनिधित्व करणारी पहिली महिला हा मान याच वर्षी नीलिमा घोष यांनी पटकावला. अवघ्या 17व्या वर्षी त्यांनी 100 मीटर धावणं आणि 80 मीटर अडथळ्यांच्या शर्यतीत भाग घेतला. त्यांना पदक मिळवता आलं नाही, पण पुढच्या कित्येक पिढ्यांसाठी प्रेरणा मात्र त्या नक्कीच ठरल्या.
1956च्या मेलबर्न ऑलिम्पिकमध्ये भारताच्या फुटबॉल संघानं पुन्हा जोरदार मुसंडी मारली, पण त्यांचं कांस्य पदक थोडक्यात हुकलं. पुढची रोम ऑलिम्पिक स्पर्धा भारतासाठी कडू गोड होती असं आपल्याला म्हणता येईल. या स्पर्धेत भारताच्या हॉकीतल्या घोडदौडीला थोडासा धक्का बसला. पाकिस्ताननं भारतावर मात केल्यानं आपल्याला रौप्य पदकावर समाधान मानावं लागलं. शिवाय the flying Sikh या नावानं ओळखले जाणारे धावपटू मिल्खा सिंग यांचं 400 मीटर धावण्याच्या स्पर्धेतलं कांस्य पदक अवघ्या 1 दशांश सेकंदानं चुकलं आणि अख्खा देश अक्षरशः हळहळला. पण या शर्यतीत त्यांनी प्रस्थापित केलेला राष्ट्रीय विक्रम जवळपास पुढची 4 दशकं अबाधित राहिला. पुढे 1964च्या टोकियो ऑलिम्पिकमध्ये भारताच्या हॉकी संघानं जोरदार पुनरागमन करून हॉकीतलं सुवर्णपदक देशाला मिळवून दिलं. पण पुढच्या दोन्ही ऑलिम्पिक्समध्ये त्यांना कांस्य पदकावरच समाधान मानावं लागलं. त्यानंतरची 1976ची मॉन्ट्रियल ऑलिम्पिक भारताच्या हॉकी संघासाठी फारच धक्कादायक ठरली आणि संघ 7व्या स्थानावर राहिला. या संघाची ही सर्वात वाईट कामगिरी होती. 1924 पासून पहिल्यांदाच भारताचा ऑलिम्पिक चमू पदकाविना मायदेशी परतला. पण खचून न जाता भारताच्या हॉकी संघानं पुढच्या 1980च्या मॉस्को ऑलिम्पिक स्पर्धेत पुन्हा सुवर्णपदकावर नाव कोरलं. 1980च्या दशकात भारताची ऑलिम्पिकमधली कामगिरी फारशी बरी नव्हती. 1984 आणि 1988च्या ऑलिम्पिकमध्येही पदकांचा दुष्काळच भारताला बघावा लागला. 1984च्या स्पर्धेत दिग्गज धावपटू PT Usha यांचं 400 मीटर अडथळ्यांच्या शर्यतीतलं पदकही थोडक्यात हुकलं. पदकांचा हा दुष्काळ 1992च्या बार्सिलोना ऑलिम्पिकमध्येही कायम राहिला. हा दुष्काळ संपला तो 1996च्या ॲटलांटा ऑलिम्पिकमध्ये, तेही लिअँडर पेसच्या टेनिसमधल्या कांस्य पदकानं. 4 वर्षांनी वेटलिफ्टर कर्णम मल्लेश्वरी यांनी कांस्य पदक पटकावून नवा इतिहास रचला. ऑलिम्पिक पदक जिंकणाऱ्या त्या पहिल्या भारतीय महिला ठरल्या. श्रोते हो, मल्लेश्वरी यांची कहाणीही मोठी मजेदार आहे. त्यांचं संपूर्ण कुटुंब क्रीडा क्षेत्रात होतं. 4 बहिणीही वेटलिफ्टर्स. पण कर्णम मल्लेश्वरी लहानपणी फारच बारीक आणि काटकुळ्या असल्यानं त्यांच्या गावातल्या प्रशिक्षकानं त्यांना वेटलिफ्टिंग शिकवायला साफ नकार दिला. मात्र हार न मानता आईनं दिलेल्या हिमतीच्या बळावर स्वतःच प्रशिक्षण घ्यायला सुरुवात केलेल्या या मुलीनं अख्ख्या देशाचं ऑलिम्पिकमधलं वजन वाढवलं.
2004च्या अथेन्स ऑलिम्पिक्समध्ये राज्यवर्धन सिंग राठोड यांनी नेमबाजीत रौप्य पदक जिंकलं. भारताचं आणि नेमबाजीतलं हे पहिलं वहिलं रौप्य पदक. त्यानंतरची 2008ची ऑलिम्पिक स्पर्धा भारतासाठी ऐतिहासिक ठरली. याच स्पर्धेत अभिनव बिंद्रा यांनी सुवर्ण कामगिरी केली. मुष्टियोद्धा विजेंदर सिंग आणि कुस्तीपटू सुशील कुमार यांनीही यावर्षी कांस्य पदकं पटकावली. 2012च्या लंडन ऑलिम्पिकमध्ये सायना नेहवालनं कांस्य पदक पटकावलं. देशाला बॅडमिंटनमध्ये मिळालेलं हे पहिलं वहिलं पदक. 2016मध्ये PV सिंधूनं बॅडमिंटनमध्ये रौप्य पदक मिळवलं, तर साक्षी मलिकनं कुस्तीत कांस्य पदक पटकावलं. ऑलिम्पिकमधली देशाची सगळी पदकं महिलांनी देशाला मिळवून देण्याची ही पहिलीच वेळ. 2020च्या टोकियो ऑलिम्पिक स्पर्धेची गणना भारताच्या सर्वोत्तम ऑलिम्पिक्समध्ये केली जाते. या स्पर्धेत भारताच्या चमूनं 7 पदकांना गवसणी घातली. ऑलिम्पिक हॉकी पदकाचा 41 वर्षांचा दुष्काळ संपवत पुरुष हॉकी संघानं रौप्य पदक पटकावलं, तर महिलांच्या संघानंही चौथ्या स्थानापर्यंत मजल मारली. या ऑलिम्पिकमध्ये सगळ्यांचं लक्ष अक्षरशः खेचून घेतलं ते नीरज चोप्राने. भालाफेकीत त्यानं घेतलेला सुवर्णवेध ऐतिहासिक ठरला. भारताचा चमू 7 ऑलिम्पिक पदकांसह मायदेशी परतला आणि ही ऑलिम्पिक स्पर्धा भारतासाठी सुवर्ण सुफळ संपूर्ण झाली. श्रोते हो, भारताचा ऑलिम्पिकमधला हा गेल्या 124 वर्षांचा प्रदीर्घ प्रवास. 10 सुवर्ण, 9 रौप्य आणि 16 कांस्य अशा एकंदर 35 पदकांचा आणि प्रसिद्ध अप्रसिद्ध अशा कितीतरी ऑलिम्पिक वीरांचा हा पट. विजयाचे आनंदी चित्कार, पराभवाचे उदास उसासे, आशेची नवी भरारी, कौतुक, खंत, अभिमान, निराशा, उमेद अशा कित्येक भावनांनी मुसमुसणारी ही गोष्ट भारताच्या ऑलिम्पिक प्रवासाची. आता आजपासून सुरू होणाऱ्या पॅरिस ऑलिम्पिकमध्ये या गोष्टीत कोणता नवा अध्याय जोडला जाणार, कोणत्या नव्या व्यक्तिरेखा या गोष्टीच्या पानांवर अवतरणार आणि कशा, हे बघणं किंबहुना हे सगळं अनुभवणं नक्कीच थरारक, अभिमानास्पद आणि प्रेरणादायी असणार आहे. तेव्हा ही ऑलिम्पिक स्पर्धा आपल्या या गोष्टीत मोलाची भर घालणारी ठरो अशी आशा करूया. आपल्या चमूला मनापासून शुभेच्छा देऊया आणि या गोष्टीत एक छोटासा विराम घेऊया. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.